हे बघा, मी आज गाजरचा हलवा बनवणार आहे. तर त्यासाठी मी मार्केटमधून अर्धा किलो गाजर आणले आहेत. तर ह्याचे वरचे मी सालं काढून घेतली आहेत. तर मी आता हे खिसून घेणार आहे. तर त्यासाठी साहित्य काय काय लागतं ते तुम्हाला दाखवते. तर इथे घेतलं आहे मी तूप, इथे घेतले आहे अर्धी वाटी साखर, इथे एक वाटी दूध घेतलं आहे. मी इथे काजू बदाम बारीक करून घेतले आहेत आणि इथे घेतली आहे वेलची पावडर 1 चम्मच घेतला आहे. तर पुढच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, मी ते गाजर खिसलेलं घेतलं आहे. मी गाजर खिसून घेतलं आहे. तर पुढच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे ठेवली आहे मी कढई, कढई तापायला ठेवली आहे. तर कढई आपली चांगली गरम झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण अगोदर तूप टाकून घेऊया. मी ते 2 चम्मच असे तूप टाकून घेते. तुम्हाला हवं असं तुम्ही त्याच्यामध्ये तूप घालू शकता. तर मी अशा प्रकारे ह्याच्यामध्ये 2 चम्मच तूप घालून घेतलं आहे. तर ह्या तुपामध्ये चांगला मी गाजर खिसलेलं चांगलं परतणार आहे, चांगलं फ्राय करणार आहे. हे बघा, असा मी तुपामध्ये चांगला हे परतून घेत आहे खिसलेलं गाजर. तर हे बघा, तुम्ही बघू शकता. तर हे आपलं चांगलं तुपामध्ये परतलं आहे. ह्याच्यामध्ये घालूया आपण. इथे मी वाटीभर दूध घेतलं आहे. तर मी इथे दूध घालून घेतलं आहे त्यामध्ये. हे पण आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याचप्रमाणे मी इथे वेलची पूड घेतली आहे. तर वेलची पूड मी यामध्ये टाकून घेत आहे. त्याचप्रमाणे मी इथे काजू बदाम घेतले आहेत बारीक करून. तर हे त्याच्यामध्ये मी घातले आहेत. तर हे बघा, मी इथे अर्धी वाटी साखर घेतली आहे. तर मी ह्याच्यामध्ये घालत आहे. तुम्हाला गोड हवं असं तुम्ही त्याच्यामध्ये साखर घालू शकता. हे सगळं आपल्याला असं मिक्स करायचं आहे आणि हे आपल्याला 20-25 मिनिटं असं ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला कमी गॅसवरती शिजून द्यायचं आहे.
बघा, कमी गॅस ठेवून आपल्याला ह्याच्यावरती असं झाकणी ठेवायची आहे. आपल्याला 20-25 मिनटं असं हे कमी गॅसवरती शिजवून द्यायचं आहे. हे बघा, अशी झाकणी काढून हे आपल्याला आधीमध्ये असं हे असं हलवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे आपले 25-30 मिनिट ह्याला आपण हलव्याला चांगलं असं शिजवून दिलेलं आहे. तर हा आपला हलवा रेडी झाला आहे गाजराचा. प्रकारे हा आपला गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. तर कसा वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.